श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविशेका एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तिली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केले ज्याचे भुवनी. तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुचरित्र प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी शिष्याचे गुरुचे वचन सायदेव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्यामाई दिसी नरू. वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसी. ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेश तू मानुसी. भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी. शक्ती कैची आम्हासी. मागे नये गाथा तुम्हासी. ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्र पुत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वार येऊनी महाशूर कुरसे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावितसे मजाजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण.
भेटी झाले तुमचे मरण चरण मरण कैसे आपणासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपले हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणूनिया. भय सांडुनी तुवा जावे कुरी यवना भेटावे संतोषुनी प्रिय भावे पुनरपि पाठविला आम्हापासी. जववरी तू प्रतोनेसी असो आम्ही भरवंशी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही हेतुनी. निजभक्त आमचा तू होशी पारंपार वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावशी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्र पोत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता झाला. विमुख होनी ग्रहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुशी धातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी श्री गुरुकृपा होय जासी काय करेल क्रूरदुष्ट. गरुडाचिया पिलायासी सर्प तो कवने परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरुकृपा होय जासी कळी काळाचे भय नाही. ज्यांचे हृदय श्री गुरुस्मरण त्याचे कैसे भयदारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवनासी तो काय श्री गुरुकृपा जासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्याशी नाही. हृदय ज्वाळा होय त्याशी जागृत होऊन परियेसी प्राणांतक वेतेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही मने शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एका आपणासी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कौनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तयेवेळी. संतोषुनी द्विजवरल आला ग्रामा वेगवक्त्र गंगातीरी असे वासर श्री गुरुचे दर्शना. देखोनिया श्री गुरुशी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुअसी सांगे वृत्तांत अद्यंत. संतोषुनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विनय देखा राहो न शके शनैका संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्वारया सगरासी गंगा नेली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी विनवी विप्रभावेशी संतोषणी विनयसी श्री गुरु म्हणती तैवेळी. कारणासी आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समित वास करू हे निश्चित कलत्र पुत्र इष्टभ्रांत मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविती मस्तके बाक देती तैवेळी. ऐसे परी संतोषनी श्री गुरु निघाले तेथूनी जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्ये बहुअशी त्यासी गोटे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नाम करणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करून एकाग्रू ऐका श्रोते सकळी कौ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरु नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे गुरयवन शासन सायदेव वरप्रधान नाम चतुर्दशाध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री वासुदेवानंद सरस्वतीकृत श्री दत्त मंत्र. अनुसयात्री संपुत्तो दत्तात्रेयो दिगंबरा स्मर्तुगामी स्वभक्ताना उद्धरता भवसंकटात. श्री स्वामी समर्थ.